नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, शेवगा, हरभरा, मका आणि कारली बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. देशातील बाजारात सध्या पावसामुळे गुणवत्ता कमी झालेल्या कापसाची आवक जास्त आहे. सीसीआय या दर्जाचा कापूस घेत नाहीये, त्यामुळे हा कापूस शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विकावा लागतोय. कापसाला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर हमी भाव आठ हजार एकशे दहा रुपये. सीसीआयच्या खरेदी दरापेक्षा म्हणजेच हमी भावापेक्षा हा भाव एक हजार ते एक हजार चारशे रुपयांनी कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्य असल्यास सीसीआयलाच कापूस विकावा असं आवाहन कापूस बाजारातील अभ्यासकांनी केलंय. शेवग्याचा भाव बाजारात तेजीतच आहे. कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे दर तेजीत आहेत. शेवग्याचे भाव तेजीत असले तरी बाजारातील आवक पिकाचं नुकसान जास्त असल्याने आवक वाढलेली नाहीये. आजही शेवगा सरासरी सात हजार ते नऊ हजाराने विकला जातोय. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील काही आठवडे शेवग्याचे दर तेजीतच राहतील असा अंदाज आहे. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव सध्या दबावातच आहेत. हरभरा अगदी पाच हजार ते पाच हजार तीनशेने विकला जातोय, तर दुसरीकडे बाजारातील आवकही कमीच आहे. पण आयातीमुळे दरावर दबाव आहे. सरकारने हरभरा आयातीवर शंभर टक्के शुल्क लावलं तर वटाणा आयातीवर तीस टक्के शुल्क आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी झाल्याने आयात शुल्क लावूनही आयात सुरूच आहे. आयातीमुळे देशात हरभऱ्याचा साठा तयार झालाय. यामुळे बाजारातील आवक कमी असूनही दरावर दबाव आहे. हरभरा बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस पाहायला मिळू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात मक्याची आवक चांगली सुरू आहे, पण मक्यामधील ओलावा कमी झाल्याने किमान दरात काहीशी सुधारणा दिसतेय. किमान दर बहुतांश बाजारात एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत, पण ओलावा असलेला मका आजही एक हजार चारशे रुपयांपासून विकला जातोय. गुणवत्तेच्या मक्याला दोन हजारांपर्यंत भाव आहे. पुढील काळात मक्यातील ओलावा आणखी कमी होईल, तसंच बाजारातील पॅनिक सेलिंगही कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मक्याच्या किमान दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. मात्र सरासरी दरात फार सुधारणा होण्याची शक्यता पुढील काही आठवडे दिसत नसल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारल्याच्या भावात मागील आठवडाभरापासून चढउतार सुरू आहेत. बाजारातील कारल्याची आवक अजूनही मोठ्या प्रमाणात वाढलेली नाहीये. मात्र तरीही अनेक बाजारांमध्ये दरात नरमाई दिसून आलेली आहे. अनेक भागात पाऊस उघडल्यानंतर कारल्याची काढणी व्यवस्थित होतीये, त्यामुळे आवक सुधारण्याची शक्यता आहे. याचा परिणाम दरावर होत असल्याचं व्यापारी सांगतात. सध्या कारले प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. पुढील काळात बाजारातील कारल्याची आवक काहीशी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतात. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.